अरे आवाज कुणाचा?
सर्व इकड या इथल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे स्वागत होत आहे. माननीय श्रीयुत जिल्हा प्रमुख कुंदनजी संके साहेब, तालुका प्रमुख संतोष देशमुख, तालुका प्रमुख हेमंत धर्मेकर आणि सर्व पदाधिकारी रवी चौधरी यांच्या सोबत या ठिकाणी हा खूप मोठा असा पुष्पहार आपणा सर्वांना स्वागत म्हणून होत आहे. साहेबांचं जोरदार स्वागत.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज या पालघर लोकसभेमध्ये आणि आता या पालघर विधानसभेमध्ये आपण हा कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दुपारपासून चांगल्या प्रकारे बैठका ज्या आहेत पालघरमध्ये झाल्या. आता तलासरीमधून आम्ही बैठक घेऊन आलो आणि आता या पालघर विधानसभेमध्ये या पालघर विधानसभेचे आमदार वनगा साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले खासदार गावित साहेब देखील उपस्थित आहेत. आपले सगळेच पदाधिकारी या ठिकाणी, उपनेते असतील, जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, महिला आघाडी असेल, आपण हा कार्यकर्त्यांचा मेळावा जो आहे हा यासाठी घेतोय की कशा प्रकारची पक्ष बांधणी जी आहे ती या ठिकाणी होते. पक्ष संघटना जी आहे हे खालपर्यंत कार्यकर्ते जे आहेत, पदाधिकारी जे आहेत ते नेमले गेलेत की नाही. शिवदूत असेल, जे शिवदूत आपल्याला या ठिकाणी दिलेत, मला वाटतं आता इकडची गर्दी पाहून या ठिकाणी बऱ्यापैकी शिवदूत जे आहेत ते शंभर टक्के, म्हणून तुम्हाला बोलायचं होतं, शंभर टक्के शिवदूत इकडे झालेले आहेत. महिला आघाडी देखील मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. मगाशी मॅडम मला म्हणाला म्हणाले की मला बाकी दोन ठिकाणी जसे प्रश्न विचारले तसे प्रश्न इकडे पण विचारा, जेणेकरून मी या ठिकाणी सांगू शकेल की आमची जी महिला आघाडी या ठिकाणी कशा प्रकारे नेमणुका ज्या आहेत या ठिकाणी झालेल्या आहेत. हे एवढी गर्दी बघूनच आम्हाला आपण चांगलं काम या ठिकाणी करत असाल आणि करत आहात याचा विश्वास या ठिकाणी वाटतो. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे लोक काम करतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, आपल्या मुख्य नेत्यांनी आज एक शिवसंकल्प अभियान जे आहे हे सुरू केलं. महाराष्ट्रभर जे आहे ते मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी फिरतायत, सभा घेतायत. त्यांच्याच बरोबर आम्ही देखील जे आहे हे विधानसभा लेवलला जे आहे हे पदाधिकाऱ्यांचे मेळावे जे आहे ते आपण सुरू केलेले आहेत, जेणेकरून प्रत्येक विधानसभेमध्ये शिवसेनेची ताकद किती आहे, अजून आपल्याला कशा प्रकारे त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, कशा प्रकारे आपली ताकद जी आहे ती त्या ठिकाणी वाढेल, ह्याच्यासाठी हे मेळावे आपण या ठिकाणी घेतोय. आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब दिवस रात्र त्या ठिकाणी काम करतायत. आपण त्यांना पाहता की रोज कधी पालघर असेल, कधी ठाणा असेल, कधी नाशिक असेल, कधी भंडारा असेल, कधी गोंदिया असेल, कधी बुलढाणा, कधी पुणे, सकाळी महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यामध्ये असतील तर संध्याकाळी महाराष्ट्राच्या दुसऱ्या कोपऱ्यामध्ये. असं काम जे आहे दिवस रात्र माननीय मुख्यमंत्री महोदय करतात आणि तळागाळातील लोकांपर्यंत जे आहे हे सरकारच्या माध्यमाने जे आहे हे शासनाच्या योजना पण कशा पोहोचतील याच्यासाठी पण ते प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. आपण पाहत असाल की शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा कशा प्रकारे भव्य दिव्य त्या ठिकाणी होतो. कालही शासन आपल्या दारी कोकणामध्ये झाला, रायगडमध्ये, त्या ठिकाणी देखील हजारोंच्या संख्येने लाभार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. आज ह्या शासन आपल्या दारी जो कार्यक्रम आपण सात महिना अगोदर सुरू केला याचे आतापर्यंतचे लाभार्थी जे आहेत ते दोन कोटीपेक्षा जास्त लाभार्थी जे आहेत हे एवढ्या कमी कालावधीमध्ये जे आहेत ते त्या ठिकाणी आपण शोधलेले आहेत. म्हणून आम्ही तुम्हाला जे शिवदूत वगैरे जे काही सांगतो आपल्याला पदाधिकारी, संघटना मजबूत, संघटना मजबूत असेल, कार्यकर्ते आपल्याकडे असतील तर आपण तळागाळापर्यंत पोहोचू शकतो आणि शासनाच्या योजना ज्या आहेत त्या आपण पोहोचू शकतो. आज आपलं सरकार अगोदर कधी कोणी विचार केला होता की शासनाने जे आहे ते त्या तळागाळातील व्यक्तीपर्यंत जायचं, त्या आदिवासी पाड्यापर्यंत जायचं, पण आज आपलं सरकार हे करतंय. आज अगोदर लोकांना जे आहे हे शासनाच्या मागे फेऱ्या मारायला लागायच्या, आज शासन जे आहे स्वतः चालून जे आहे ते लोकांच्या घरापर्यंत जात आहे. आणि आपल्या ही योजना, आपली ही योजना जी आहे ती एवढी सक्सेस झाली, एवढी चांगली झाली, लोकांपर्यंत पोहोचली की पंजाब गव्हर्नमेंटनी देखील शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे तो चालू केला आपल्या शासन, आपल्या सरकारला बघून. हे आपलं यश आहे. म्हणूनच आम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना एवढी विनंती करायची आहे. हा पालघर विधानसभा तर आपला आहे, पण याच्यामध्ये देखील पूर्ण शंभर टक्के जिथे आपला आमदार आहे तिथे तरी पूर्ण शंभर टक्के नेमणुका असतील, शंभर टक्के शिवदूत असेल. पालघरचा भाग आपला बाकी आहे, तो वीक आहे आपला त्या ठिकाणी, मला तर त्या ठिकाणी नेमणुका केल्या पाहिजे. जसं आता आपण तलासरी डहाणूमध्ये करताय, त्या ठिकाणी गावोगावी जात आहे, तसं याही ठिकाणी जे आहे ते गावोगावी गावा पातळीवरती जे आहे ते आपण त्या ठिकाणी जावं अशी अपेक्षा मी आपल्याकडून करतो. आणि आपल्याला जी कुठली मदत सरकारमार्फत लागेल, आपल्या पक्षामार्फत लागेल, ही आम्ही त्या ठिकाणी करायला जे आहे त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत. कारण की आतापर्यंत जेवढा निधी मिळाला नव्हता पालघरला तेवढा निधी देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केला.
कारण अगोदर कधी आपल्याला निधी दिसायचा नाही, अगोदर कधी आपण निधीच्या बातच करायचो नाही, कारण की आपल्याला कोण विचारणार नव्हतं आणि आपल्याला कोण देणार पण नव्हतं, बरोबर ना? पण आता आपल्याला जे आहे हे सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री महोदय आपले आणि आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम, बरोबर ना गावित साहेब? हा, आता तुम्ही जे जे सांगता ते सगळ्या गोष्टी होतात, बरोबर आहे ना? अगोदर कोणाला सांगायचं, कोणाकडून करायचं? अडीच वर्षात पाच कोटी मिळाले नव्हते आणि भेट पण एक, गेल्या दीड वर्षामध्ये एक हजार कोटी रुपये दिले, एक हजार. तर आपलं हे सरकार आहे, तळागाळातील व्यक्तीला न्याय देण्याचं काम जे आहे ते आपलं हे सरकार या ठिकाणी करतं. म्हणूनच आपल्यासाठी हे चांगला क्षण आहे, सुवर्ण काळ आहे, त्याचा उपयोग प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पक्षवाढीसाठी करा. प्रत्येक गाव पातळीवरती जे आहे ते तुम्ही जा, पाड्यावरती जा, त्यांची सुख दुःख काय आहे. आज आदिवासी भाग बहुल भाग आहे या ठिकाणी. आपण आत्ताच बिरसा मुंडाजींचं त्या ठिकाणी चौक आहे, तिथे नतमस्तक होऊन जे आहे ते आपण या ठिकाणी आलो. तर ह्या पालघरमध्ये जे आहे जेवढा काय आपण देऊ शकतो, जेवढा काय विकास आपण या ठिकाणी करू शकतो, तर हे आपल्या माध्यमाने आपल्याला करायचं आहे. म्हणूनच आपण सगळ्यांनी जे आहे हे या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. दोन्ही टोल नाक्याचा प्रश्न विषय आहे या ठिकाणी, आणि त्याचबरोबर आदिवासी बांधवांचे हॉटेल जे व्यवसाय करतात रस्त्याच्या लगत, तो एक मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. तर नक्कीच कोणावरही अन्याय जो आहे तो या ठिकाणी होणार नाही याची खबरदारी देखील जे आहे हे आपलं सरकार या ठिकाणी घेईल, कारण की हे आपलं सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आपण म्हणतो. आपल्यामधूनच जे आहे, आपण ज्या परिस्थितीमधून आलात सगळे आपण तशाच परिस्थितीमधून जे आहे माननीय मुख्यमंत्री महोदय देखील जे आहे हे परिवाराचा गाडा जो आहे तो रिक्षा चालवून हाकत होते. आज रिक्षा चालवत जो आहे तो माणूस जो आहे आज या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. एक शेतकऱ्याचा सुपुत्र जे आहे हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो हे शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. आणि आपला सगळ्यांचा प्रेम जे आहे, आशीर्वाद जे आहे शिंदे साहेबांबरोबर आहे, म्हणून रोज जे आहे हे रोज लोकांसाठी निर्णय घेण्याचं काम आपलं हे सरकार करत आहे. इतिहासामध्ये कोणी मुख्यमंत्री इतके निर्णय इतक्या कमी कालावधीमध्ये जर कुणी घेतले असतील तर ते शिंदे साहेब आहेत, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत. सगळ्यांसाठी या ठिकाणी महिलांसाठी असेल, ज्येष्ठांसाठी असेल, तरुणांसाठी असेल, लहान ज्या मुली जन्माला आल्यात त्यांच्यासाठी देखील आपण त्या ठिकाणी योजना केली आणि ती मुलगी जन्माला आल्या आल्या तिच्या अकाउंटमध्ये पैसे टाकण्याचं काम, ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिच्या अकाउंटमध्ये जे आहे ते एक लाखाच्या वर धनादेश जो आहे तो त्या ठिकाणी आपण टाकण्याचं काम त्या ठिकाणी करतो. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करण्याचं काम आपण करतोय. शेतकऱ्यांचं जे जे नुकसान होत आहे, आतापर्यंत जेवढी नुकसान भरपाई दिली नाही तेवढी नुकसान भरपाई आपल्या या सरकारने या ठिकाणी दिली.
तर असं काम जे आहे ते या ठिकाणी आपण करतोय. तर म्हणून आपण सगळ्यांनी, सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी दिवस रात्र या ठिकाणी काम करायचं आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये, लोकसभेची निवडणूक तर आता येईल लगेचच, या लोकसभेमध्ये गेल्या वेळेपेक्षा जास्त मताधिक्याने जे आहे ते पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी जे आहे हे गावित साहेब असतील किंवा आपले वनगा असतील, येणाऱ्या काळामध्ये जो कोणी उमेदवार या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जे आहे आपल्याला सगळ्यांना मेहनत करायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या संख्येमध्ये जे आहे ह्या दोन्ही लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही देखील मोठ्या फरकाने आपल्याला त्या ठिकाणी जिंकायचं आहे. मला या ठिकाणी परत खूप अर्जंटली मला जायचं आहे या ठिकाणी, म्हणून तुमचा या ठिकाणी जास्त वेळ बसू शकत नाही. तर मगाशी जे आहे ते प्रत्येकाशी त्या ठिकाणी बोलून सगळ्यांचे सजेशन घेऊन कशा प्रकारे काम चालू आहे पार्टीचं, पण इथे मला वाटतं चांगल्या प्रकारे काम जे आहे ते आपण या ठिकाणी करताय, एवढी या ठिकाणी मी आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. मी इथून गेल्यानंतर पण नरेश मस्के साहेब या ठिकाणी असतील, ते आढावा देखील यामध्ये या ठिकाणी घेतील. आज पांडुरंग पाटील साहेब पण आहेत, ते देखील या ठिकाणी आढावा घेतील. तर पुन्हा एकदा सगळ्यांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा अभिवादन करताना महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करताना शिंदे साहेब एक महान योद्धा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद. नमस्कार, सुस्वागतम. अगदी क्षणाचा विलंब न लावताच आपण इथं आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी प्रवेशद्वारावर त्यांचं औक्षण होत आहे. मी पुढे आपल्या इथे एक चौक आहे, जननायक बिरसा मुंडा साहेबांचा चौक आपल्याला म्हणता येतो. त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करून त्यानंतर या आपल्या कार्यक्रमाला कार्यक्रमस्थळी जात आहेत. त्यांच्यासोबत कार चालक, दुचाकी चालक, मोटरसायकलवाले असे खूप मोठा लवाजमा ताफा म्हणता येईल आपल्याला, तो इथे त्यांच्यासोबत आहे. आपल्याला या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन, संवाद साधण्यासाठी येत आहेत आपले महाराष्ट्र राज्याचे युवा नेते, शिवसेनेचे युवा नेते माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, जे की कल्याण मतदारसंघामधून दोन वेळा खासदारकी म्हणून निवडून आलेले आहेत. आणि आता आपण जर पाहिलं तर माननीय नामदार मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत. त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारची कामं जी आहेत ती सुरू आहेत आणि ही कामं आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आणि शिवसेने तेव्हा थोड्याच वेळात आपल्याला इथे आपले सर्व पाहुणे जे आहेत ते उपस्थित राहतील.